Hello friends, welcome to the vlog with Monali. आज आमच्यासाठी खूप खास दिवस आहे, कारण उद्या बाप्पा बसणार आहे आणि आता आम्ही चाललोय बाप्पाची मूर्ती आणायला. अक्षयला तर बाप्पा घरी आले की खूपच आनंद होतो. आम्ही दोघांनी मिळून कितीतरी दुकाने पाहिली, इतक्या मूर्ती बघितल्या, पण शेवटी दोघांच्याही मनाला भावली अशी एकच मूर्ती मिळाली आणि हो, तीच आम्ही निवडली. सगळीकडे बाप्पाच्या स्वागताची धूम चालू होती. आवाज, लाईट्स, डेकोरेशन खूप छान वाटत होतं. बाप्पाला सायंकाळी घरी घेऊन आलो आणि घरामध्ये एका ठिकाणी ठेवून दिलं, कारण की उद्या गणेश चतुर्थीची स्थापना करणार होतो. बाप्पाला घरी आणल्यावर वातावरणात तर अजूनच रंगलं. दुसऱ्या दिवशी सकाळी घरात जोरात तयारी सुरू झाली. मला रांगोळी काढता येत नाही म्हणून माझ्या फ्रेंड ऋतुजानी जबाबदारी घेतली. अक्षयला मी दुर्वा काढायला लावल्या. मी मात्र बाप्पाला बसवायच्या जागेची तयारी सुरू केली. सगळ्यात आधी पाटावर लाल कपडा अंथरला, त्यावर अक्षदानी स्वास्तिक काढलं. समई कलशसाठी पण जागा सेट करून घेतली. त्यानंतर पूजेची थाळ तयार करायला घेतली. मी काही काम करायला घेतलं आणि त्यात अक्षयने मला येऊन टोकलं नाही असं कधीच होत नाही. बट आमच्यात त्या दिवशी भांडण नाही झाले, कारण की घरात बाप्पा येणार होते म्हणून खूप एनर्जेटिक वाईब होती. सगळ्यात आधी कलश घेतला, त्याला हळदी कुंकवाची बोटं उमटवली. कलश पाण्याने भरवला, त्यात हळदी कुंकू अक्षदा वाहून घेतल्या. त्याबरोबर 1 रुपयाचा कॉईन टाकून 5 नागेलीचे पानं लावून नारळ त्यावर बसवलेलं. ऋतुजाने सुंदर रांगोळी पूर्ण केली. आम्ही पूजेची सर्व पूर्वतयारी करून रेडी झालो होतो. आता वेळ आली होती बाप्पाला घरात आणायची. अक्षयने बाप्पाला बाहेरून आणलं. मी अक्षयचे पाय धुतले. त्यानंतर भाकर ओवाळून टाकली. बाप्पाचं अक्षयने कवर काढलं. त्यानंतर बाप्पाला मी हळदी कुंकू लावून त्यांची पूजा करून आम्ही त्यांना घरात घेतलं. लग्नानंतरची आमची पहिली गणेश चतुर्थी, आम्ही दोघं खूप खुश होतो. बाप्पांना घरात आणून त्यांच्या जाग्यावर बसवलेलं. अक्षयने जनवस्त्राचा थोडा गोंधळ केला होता, म्हणून ते सोडूस तर मी बाप्पाला समई लावली. अक्षयचा गोंधळ पूर्ण झाल्यानंतर त्यांनी जनवस्त्र चढवलं. त्याचबरोबर बाप्पाला मोत्याची माळ, फुलांचा हार असं सजवून बाप्पा अगदी देखणे दिसत होते. अक्षयने बाप्पाला पूर्णपणे सजवलं होतं. आजूबाजूला थोडं कमी वाटत होतं म्हणून मी फुलांनी त्या जागा भरून दिल्या. अक्षयकडून चुकून गणपतीचा अभिषेक राहिला होता, त्यामुळे तो अभिषेक त्याने नंतर पूर्ण केला. मग आली आमची आवडती वेळ आरतीची. मी आणि अक्षयनी दोघांनी मिळून आरती केली. घरभर खूपच पॉझिटिव्ह एनर्जी आली होती.
बाप्पा घरात आल्यानंतर घरचा माहोलच एकदम वेगळा होतो ना. आरती झाल्यानंतर बाप्पाला बाप्पाच्या आवडीचा प्रसाद मोदक ठेवला आणि आम्ही दोघांनी मिळून खाल्ला. मला उकडीचे मोदक येत नाही म्हणून ऋतुजाने स्पेशली बाप्पासाठी उकडीचे मोदक बनवून आणले होते. देवाला दाखवले, त्याचबरोबर माझ्या नवऱ्याला सुद्धा, कारण याला खूप जास्त उकडीचे मोदक आवडतात, म्हणून याने मनसोक्त खाल्ले व तारीफ सुद्धा केली. व्हिडिओ आवडला असेल तर please like, subscribe, share and comment. Bye bye.